नाश्ता सेंटरसारखं नाश्ता घरी बनवायचा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी, आज आपण कुर्मापुरीची रेसिपी बघतोय.
तर काल होता आपला म्हणजे परवा होता हरतालिकेचा उपवास आणि काल हा उपवास सोडायचा होता गणपती बाप्पाचे आगमन झाल्याच्यानंतर, किंवा ज्यांच्या घरी बसत नाही ते लोक हरतालिकेची उत्तरपूजा करूनच हा उपवास सोडतात.
अगदी बाहेर स्टॉलवरती ज्या पद्धतीने मिळतं त्या पद्धतीनेच एकदम मस्त झणझणीत अशी ही कुर्मापुरी बनवून तयार होते. त्याचसोबत पुरी बनवताना कोणत्या मिस्टेक्स आपण करतो ते देखील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
तर मग त्यासाठी असं काय स्पेशल बनवायचं?
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा.
मग आता आपले आता व्हेजमध्ये खायचं म्हटलं की थोडंसं वेगळं आणि बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवायला येतील अशा पुरी आणि कुर्मापुरी आज आपण बनवणार आहोत.
बघू शकता मस्त अशी कुरकुरीत पुरी आणि सोबतीला झणझणीत तर्रीवाली अशी कुर्मा.
आणि झटपट होणारी आणि कामामध्ये कसं असतं, गणपती बाप्पा ज्यांच्या घरी आहेत ना त्यांना वेळ नसतो जास्त, तरी बटाट्याची भाजी आणि ही पटकन अशी होणारी असते, घरी अवेलेबल भाज्यांमध्ये पटकन होते.
तर सगळ्यात आधी इथे मी मैदा घेतलेला आहे अडीच कप. तुम्ही त्याऐवजी अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. त्याचसोबत कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे रवा टाकून घ्यायचा, एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी टाकत हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
तर तीच आज आपण बनवणार आहोत, अगदी झटपट अशी होते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि पूर्ण ब्लॉग बघा, उपवासासाठी अगदी छानच आहे.
जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं.
तर इथे आहे ना मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे रवा घातलेला आहे, असं जास्त मस्त पुरी हे होण्यासाठी.
आणि आता हे झाकून ओल्या कपड्याने झाकून अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी मोठ्या आकाराचा एक कांदा, दोन टोमॅटो, थोडंसं ओला खोबरा आणि दोन चमचे भाजलेली तीळ घेतलेली आहे.
आणि पीठ मळून घेतलेलं आहे, घट्टसर पीठ मळायचं आहे, जास्त आपण चपातीला मळतो तसं पातळ पीठ मळायचं नाही आहे. तर इथे बघा खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि तीळ घेतलेला आहे.
आता पाणी टाकून हे मिक्सरमध्ये या पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे.
सगळं आपण ह्याची प्युरी करून घेतलेली आहे.
मसाला वाटण बनवून तयार झालेला आहे. आता भाज्यामध्ये इथे मी मोठ्या आकाराचे दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत.
तर बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही ना यामध्ये पनीरचा सुद्धा वापर करू शकता, पण आता इथे पनीरचा वापर न करता मी झटपट बनवणार आहे.
त्याचसोबत फ्लॉवर देखील इथे मी मोठे मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे आणि एक कप इथे मी मटार घेतलेले आहेत.
त्याच्यामुळे इथे बघा
आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
फ्लावर घेतलेला आहे, वाटाणा घेतलेले आहेत आणि बटाटे घेतलेले आहेत.
फोडणी देण्यासाठी इथं मी थोडंसं जास्त तेल वापरत आहे.
आता आपण फोडणीला घालायला घेऊया.
तुम्ही कमी तेल देखील वापरू शकता, पण नाश्ता सेंटरसारखं चमचमीत बनवायचं असेल तर थोडंसं तेल जास्त वापरावं लागतं.
दोन मोठे चमचे तर अलग तर थोडीशी जास्त तेल घेतलेलं आहे, पण तुमच्याकडे किती माणसं असतील त्यानुसार तुम्ही बनवू शकता किंवा कोणी येणार असेल तरीसुद्धा तुम्ही ही भाजी तुम्ही बनवू शकता जास्त क्वांटिटीमध्ये.
आता एक चमचे आले आणि एक चमचे लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, तेलामध्ये परतवून घ्यायची. जास्त परतवू नका, नाही तर खाताना कडू फ्लेवर येईल.
दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अद्रक लसूण टाकलेलं आहे आणि जे आपण प्युरी करून घेतली होती ना ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
आता परतल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊयात आणि छान वाटणाला तेल सुटूसपर्यंत मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे.
ही प्युरी आपण क अशीच घेतले वाटून घेतलेली होती, भाजून न घेतलेली होती, त्याच्यामुळे ते थोडा वेळ जास्त भाजायचं आहे.
वाटणाला तेल सुटल्यानंतर इथे मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे.
तर मसाला घेतलेला आहे, काश्मीरी पावडर घेतलेला आहे, जे आपला घरचा मसाला असतो ना तो घेतलेला आहे.
एक चमचा काश्मीरी लाल तिखट कलरसाठी वापरलेली आहे आणि एक चमचा मीठ टाकून पुन्हा छान तेल सुटूसपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत हे मिक्स करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ उकळू द्यायचं आहे छान तेल सुटेपर्यंत.
तेल सुटल्यानंतर आपण जे भाज्या घेतलेल्या होत्या त्या भाज्या स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घ्यायच्या आणि मध्यम गॅसवरतीच दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे.
आणि परत आपल्या ज्या भाज्या आहेत ना त्या भाज्यांना टाकायच्या आहेत. जे पण आपण भाज्या घेतलेल्या आहेत, वाटाणा घेतलेला आहे आणि हा वाटाणा फ्रेश आहे.
त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला यावरती एक वाफ काढून घ्यायची आहे. जवळजवळ पाच मिनिटे बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाज्या थोड्याशा कुक होतात.
ह्या भाज्या आहे ना एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाज्या थोड्याशा मऊसर होतात आणि पटकन शिजल्या जातात.
पाच मिनिटानंतर यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात.
मग नंतर याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुमची किती भाजी बनवायची तेवढं तुम्ही गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे.
गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी जवळजवळ दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये फ्लेवर देण्यासाठी एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे.
वरतून गरम मसाला आणि हिरवी कोथिंबीर अशी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि छानशी अशी उकळी काढून घ्यायची भाज्या कुक होईपर्यंत.
तुम्हाला घरचा गरम मसाला पावडरची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल किंवा मार्केटमधला तुम्ही कोणताही गरम मसाला पावडर वापरू शकता.
आता पुरीसोबत खाण्यासाठी ही भाजी आहे ना थोडीशी दाटसरच अशी लागते, जास्त काही अशी भाजी आपण पातळ नाही करायची किंवा जास्त जाडसरही नाही करायची, मीडियम अशी ग्रेव्हीसारखी आपल्याला ही भाजीची क्वांटिटी असायला हवी.
चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. उकळी आल्यानंतर झाकून छान सात ते आठ मिनिटांसाठी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता उकळल्यानंतर भाजीची बघा.
म्हणजे सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजतात, कुर्मा देखील व्यवस्थित.
शिजतो.
अगदी छान हॉटेलसारखंच असं आपल्याला वाटेल असंच ही भाजी आपल्याला इथे आपण बनवलेली आहे.
बघू शकता रस्स्याची क्वांटिटी कमी झालेली आहे. फक्त सात ते आठ मिनिटे लागलेली आहेत. मस्त अशा भाज्या देखील शिजून तयार झालेली आहे व तर्री देखील मस्त आलेली आहे.
तर आता आपण पुरीकडे वळणार आहोत. तरीसुद्धा किती छान आलेले आहे बघा.
अगदी नाश्ता सेंटरमध्ये असतं त्या पद्धतीचं कुर्मा आपला बनून तयार झालेला आहे.
आणि बघा सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित शिजलेल्या आहेत.
सांगली स्पेशल आपण हा कुर्मापुरी बनवलेली आहे.
तुम्ही हाताने चमच्याच्या साहाय्याने बघू शकता.
बघू शकता बटाटे देखील व्यवस्थित शिजलेले आहेत, म्हणजे आपला कुर्मा बनून तयार झालेला आहे.
बघू किती मस्त अशा मॅश झालेल्या आहेत. जेव्हा तो आपण पुरीसोबत खातो ना बघता क्षणी असं तोंडाला पाणीच येते.
आता येऊयात आपण पिठाकडे. बघू शकता अर्ध्या तासानंतर पीठ छान भिजलेलं आहे.
तर इथे बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, परत एकदा पीठ असं मळून घ्यायचं, म्हणजेच की जास्त रॅशेस वगैरे आलेले असतात ना ते घालवणं घालायचे आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं.
ओला कपडा ठेवल्यामुळे यावरती पापडी बांधली गेलेली नाही. तेलाचा हात घेऊन थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट झाल्यानंतर यामधून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
तुम्ही हवं तर मोठी एकच पोळी लाटून त्यामधून वाटीच्या किंवा एखाद्या झाकणाच्या मदतीने छोट्या छोट्या पोळ्या बनवून घेऊ शकता, पुऱ्या बनवून घेऊ शकता.
जर तुम्हाला जर टाईम नसेल ना, जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही मोठा चपाती इतकाचा गोळा घ्यायचा आणि मोठा लाटून तुम्ही डब्याच्या किंवा एक कारी काटाच्या साहाय्याने तुम्ही करू शकता.
पण इथे मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेतलेले आहेत आणि जितपत आता आम्ही खाणार आहोत तितकेच पुऱ्या मी बनवणार आहेत. त्यानंतर नंतर खाणाऱ्यांना नंतर बनवून देणार आहे.
पण मी असं न करता थोड्याशा पुऱ्या आणि ह्या ज्या पुऱ्यांचा गोळा आहे ना जाडसर, थोडीशी जाडसर पोळी पुरी ठेवायची, अगदीची पातळ करायची नाही आहे.
तर इथे मी फक्त सहा ते सात पुऱ्या बनवून घेत आहे आणि शक्यतो तेल लावूनच पुरी लाटून घ्या, म्हणजे तळताना तेल अजिबात खराब होत नाही.
कारण जास्तही पुरी पातळ केली की मग काय होईल, पुरी आपली अशी कडक नाही होणार आहे.
तुम्ही जर पीठ लावला तरी चालेल, पण तेल लगेच खराब होतं. पण अशा पद्धतीने तेल लावून घेतलं तर पुरी अगदी पटकन लाटली जाते आणि तेल देखील खराब होत नाही.
ते बघा एक मिस्टेक माझ्याकडनं झालेली आहे ती तुमच्याकडनं करून देऊ नका.
आता पुरी बनवताना जी मिस्टेक आपण पहिली करतो ती म्हणजे पुरी तर व्यवस्थित लाटतो पण तेल गरम नाही झालं आणि त्यामध्ये टाकली तर पुरी व्यवस्थित फुलत नाही आणि ती कडक होते.
इथे म्हणजे आहे ना हे तेल आहे ना अगदीच गरम नव्हतं, म्हणजे की तेल कडक लागतं आणि ते कडक तेल झालेलं नव्हतं.
बघू शकता इथे सुद्धा तेल गरम झालेलं नव्हतं आणि पुरी टाकल्यानंतर ती छान फुलली नाही आणि पुरी अगदी कडक बनली, कलरही त्याचा व्यवस्थित आलेला नाही.
मी पुरी सोडली, बघा ही पुरी अगदी कडकच होते. पण असं न करता तुम्ही तेल गरम करून घ्या. मी तुम्हाला दुसरी पुरी सोडून दाखवते की ती पुरी कशी छान अशी, याला बघा आता कलर तर याचा छान आलेला आहे, पण आहे ना ही फुगलेली नाही आहे जिसकी आपल्याला हवी असते जशी फुगलेली नाही.
तर तुम्ही सुद्धा ही मिस्टेक करत असाल तर करू नका. तेल गरम झाल्यानंतरच पुरी यामध्ये टाकून घ्या. आता दुसऱ्या पुऱ्यासाठी बघू शकता तेल छान गरम करून घेतलेलं आहे मी आणि त्यानंतर यामध्ये पुरी टाकून घेत आहे.
आता बघा कडक तेल करून झालेलं आहे आणि आता ही पुरी कशी टम्म फुगते बघा तुम्ही व्यवस्थित.
तर अगदी टम्म अशी पुरी फुगून वरती येत आहे.
ह्याच्यामध्ये कोणताही सोडा वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे.
तर तेलाचं टेम्परेचर अगदी आवश्यक आहे आणि जर तुम्ही जर एकदमच पातळ अशी पुरी लाटली तरी सुद्धा ती फुगत नाही, कडक बनते.
तर अशा पद्धतीने ही चूक तुम्ही करू नका बघा. आणि जास्त पातळ ही पुरी लाटायची नाही आहे, आपल्याला थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे असे टम्म पुऱ्या फुगतात.
तर थोडीशी जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची, म्हणजे मस्त अशी टुमटुमीत पुऱ्या फुगतात, छान असा कलर येतो.
तर बघू शकता इथे अशा पद्धतीने सर्वच पुऱ्या आपण तळून घेणार आहोत.
तुम्हाला जर पुऱ्यांचा अजून डार्क कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा साखर पीठ मळताना टाकू शकता, म्हणजे अजून थोडासा जास्त डार्क कलर येतो.
आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही पुरी अशा मोठा चपातीचा गोळा घेऊन लाटू शकता आणि काचाच्या याने आणि कारी काटाच्या साहाय्याने तुम्ही ह्या पुऱ्या करू शकता.
पण मला असा व्हाईटिश कलर हवा होता, त्यामुळे मी पिठामध्ये साखर टाकलेली नाही. आणि तुम्ही बघू शकता पीठ मळताना मी त्यामध्ये तेल किंवा सोडा सुद्धा वापरलेला नाही, तरी सुद्धा टुमटुमीत आपल्या पुऱ्या फुगून तयार झालेल्या आहेत.
तर इथे बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या, एक प्रत्येक एक पुरी आता टम्म फुगते बघा. एक चूक तुम्ही करू शक करू नका, जसं सांगितलं व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे करा.
फक्त आपल्याला पुरी पातळ लाटायची नाही आणि तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे, म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित फुगतात.
अगदी फुगलेल्या पुऱ्या आणि जशाच्या तशा पुऱ्या राहतील.
याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घेऊयात. तर तयार झालेला आहे आपल्या इथं नाश्ता सेंटरसारखा किंवा सांगलीमध्ये ज्या पद्धतीने कुर्मापुरी बनवतात तशी कुर्मापुरी बनवून तयार झालेली आहे.
तर इथे असं पुऱ्या झालेल्या आहेत. तर कसा वाटलं हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. याचबरोबर तुम्ही श्रीखंड घेऊ शकता, भजी करू शकता, असं तुम्ही तुमच्याकडे वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही हे हे थाळी सजवू शकता.
तुम्ही सुद्धा संडे स्पेशल हा प्लॅन बनवू शकता. मस्त झणझणीत होते, नक्कीच एकदा ट्राय करून पहा.
तर पूर्ण ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका.
चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणीविषयी शेअरसुद्धा करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि.
भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.